का चाललं होतो?
हे कुटार भरत आहो आता, कारण कुटार भरताव ना, बकऱ्यासाठी लागते आपल्याला कुटार, म्हणून आता भरून ठेवतो तुमडी मध्ये का.
हां. निघले का तुझी?
हो
हो. किती का तुझी?
झाल्या तीन एक पायल्या निघल्या, मागं निघल्या पाच सहा पायल्या, सात आठ पायल्या, एकूण दहा पायल्या झाल्या असून तुरी.
हो. बरं आहे मग,
तर आता भरून ठेवतो कुटार ना, मग बकऱ्याला लागते ना पावसात म्हणून.
जमते. हो, जे झालं ते.
हो
कुठं आहे होते आता मस्तपैकी.
हो
काढ मग आता. चांगलं ठेवून देऊ तिथं.
हो
तिथं ठेवायचं भावांनो, त्याचा तिथं ठेवायचं आहे, तिकडे ठेवायचं कुठं. मित्र करते आता झाडझूड होते आता मस्त साफसूफ.
हो ते आपल्याला बकऱ्याला लागते ना कुटार पावसासाठी, तर भरून ठेवावं लागते आता कुटार.
हो हो, भेटत नाही मग पावसात.
हो मग कुठलं आणायचा
मग बसावं लागते जांभया देत.
तर आता चारा राहिला तर मग कसं आपल्याला पावसात मांडलं का चाललं
त्या वर्षी कसं गेलता तसाच.
रानामध्ये,
सात सात नग मरे दरवर्षी पावसात.
म्हणून आता हे भरून ठेवायचं, तुंबडीमध्ये भरून ठेवतो. मग मांडायला होती पावसामध्ये लई आपल्याला मग कामं राहते ना रानात.
हो.
आता काही रानात गेली नाही मी, घरीच राहिली. तर आता हरभरा निंदाचा होता, तर हरभरा निंदाले बायाच नाही गेल्या, म्हणून आता ह्याचाच धंदा म्हणलं आता करून टाकावं म्हणलं.
हो.
म्हणून आता कामं राहिले लागली करायला मी भाऊ बहिणींना.
हो ना.
आता लई सारी कामं आहे. त्या बाया तुरी आणत गेल्या खरंच, त्या गेलत्या ना तुरी मोडाले, तुरी आणतो म्हणे, आता घरी आवतो म्हणे, मला चाल म्हणे.
कोणाच्या का तुझी? हां हां. तुला नाही सांगितलं तुझी म्हणत का म्हणे का?
हो मग बोट कापून होतं ना, तर मला म्हणलं मग बोट कापून आहे म्हणलं, मी काय म्हणलं येत नाही म्हणलं तुरी मोडाले, मी काही गेलीच नाही तुरी मोडाले त्याच्या त्यांनी गेल्या होत्या.
अरे हो हो, बरं.
आता घरापासच्याच आमच्या शेजाऱ्याच्या, तर त्यांनी म्हणे आता आम्ही तुरी आणतो म्हणे,
असं का? कोणाच्या कोणाच्या म्हणलं?
खुरसून द्यायच्या तुरी आणतो.
असं.
तर मग मी म्हणलं तर तुम्ही जा म्हणलं, त्यांनी गेले आता तुरी आणाले, उद्या म्हणे निंदायला जाऊ म्हणे, झाले होते म्हणलं निंदाले उद्या.
हो हो ना.
आता इथं भरून ठेवतो, एका चुंबडीमध्ये भरून ठेवतो, मग चुंबडीतलं आपल्याला मांडता येते पावसात,
हो, तू तिथे भरत आहे ना तू?
हे तर भरून ठेवतो आता सध्या.
मग चुमलीमध्ये भरते का?
हो
हो, जमते.
आता हे साफसूफ करायचं आहे ना घरात. आता कसं आहे आम्हाला ठेवाच लागते पोटा संसारा, घरामध्येच होता आता आजपर्यंत, आता उडवाळ केलं.
हो, तिथं होता ठेवून, तिथं होता भावांनो कॉन्टॅक्ट ठेवून होता.
हो आता जशी वेळ भेटली तसं काम करावं लागते भावा बहिणीनं नाही.
आज कामच नाही सुमित्राला,
हो आता काही मजुरीच नव्हती.
दोन दिवस आले आम्हालाही काम नाही.
आता कसं आहे खेड्यामध्ये एक दिवस भेटते एक दिवस नाही भेटत मजुऱ्या, असं आहे. मजूरदार लई आहे खेड्यात, काम कमी आहे. आता आलं का जात जायचं, नाही आलं का मग घरचं काम करत जावं लागते. एक भेटलं तर एक नाही.
तसंच आता खेड्यातलं म्हणलं तर. पाच जा भावानं आमचे व्हिडिओ लाईक करत जावा, कमेंट करत जावा. आणि भावानं आमचं मोठं चॅनल आहे आमचं कुटुंब vlogs नावाचं, त्यानेसुद्धा जाऊन सबस्क्राईब करा मोठे व्हिडिओ पाहण्यासाठी.
कमेंट करून सांगा कसं वाटलं आता.
हम्म.